Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
दैनिक कोकणसादचा आज 35वा वर्धापन दिन. या निमित्ताने या दैनिकाचे संपादक संदीप देसाई आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला सांगायला अतिशय आनंद होतो की दैनिक कोकणसादचं ज्यावेळी पहिला वर्धापन दिन होता किंवा पहिला अंक होता, त्यावेळी लिहिण्याचा योग मला आला. त्या अंकात पहिल्यांदा मी लेख लिहिला आणि आज 35व्या वर्धापन दिनी मी लेख लिहितो आहे. आणि सातत्याने कोकणसाद हे मराठी भाषिकांचं सडेतोड विचारांचं एक दैनिक म्हणून नावारूपास येत आहे, याचा मला आनंद आनंद वाटतो आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण पाहतो आहे की जिल्हा स्तरावरील वृत्तपत्र, प्रादेशिक वृत्तपत्र आणि राज्यस्तरावरील वृत्तपत्र, त्यापैकी जिल्हा स्तरावरील वृत्तपत्राला सर्वात महत्त्वाचं स्थान आहे, कारण ते जिल्ह्याचे प्रश्न सातत्याने मांडत असतात आणि लोकांच्या प्रश्नाला, जिल्हा स्तरावरच्या लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडत असतात. त्यामुळे जिल्हा स्तरावरच्या वृत्तपत्रांना अधिक महत्त्व आहे असं मला वाटतं. या निमित्ताने आपण जिल्ह्याचे जे काही प्रश्न असतील ते आपण सातत्याने सोडवत राहाल आणि त्याला वाचा फोडत राहाल असा मला विश्वास वाटतो. पुन्हा एकदा आपल्या दैनिकास मनपूर्वक शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.